नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, सातवी गणित सहावं प्रकरण घातांक आणि त्यामधला सराव संच 29 बघतोय. तर बघा मित्रांनो, खूप महत्वाचा सराव संच आहे आणि हा सराव संच समजून घेण्याच्या अगोदर काही महत्वाचे नियम बघा. तर पहिला एक नियम आहे, ए चा यमवा घात आणि त्याचा पण एनवा घात असेल, घाताचा घात असेल तर ए चा यम गुणिले एनवा घात, बघा गुणाकार होतो, या दोघांचा गुणाकार, घाताचा जर घात असेल तर दोघांचा गुणाकार होतो, एवढं लक्षात घ्या. त्याचबरोबर ए चा वजा यमवा घात असेल, वजा यमवा, तर 1 छेद ए चा यमवा घात म्हणायचं. ए चा वजा एमवा घात असेल तर 1 छेद ए चा एमवा घात असं आपण लिहू शकतो. आता बघा, ए छेद बी चा वजा यमवा घात असेल, ए छेद बी चा वजा यमवा घात असेल तर आपण ए छेद बी च्या ऐवजी बी छेद ए उलट करतो आणि त्याचा यमवा घात असं लिहितो. अशा प्रकारे आपल्याला हे तीन महत्वाचे नियम माहिती पाहिजे. हे नियम माहिती असेल तर ही गणितं जमतील, नाहीतर विषय गंभीर आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण जाऊयात या गणितांकडे. तर यातलं पहिलं जे गणित आहे, पहिला प्रश्न बघा, याचं उत्तर 15/12चा, 15/12चा कितवा घात बाबा या ठिकाणी 15/12चा आपल्याला दिलेला आहे 3 3 15/12चा घन आणि त्याचा चौथा घात, मग 3 आणि 4 यांचा गुणाकार, 3 गुणिले चौथा घात. बघा 15/12चा 3 चौक 12 झाले, 3 चौक 12वा घात झाला. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघा, 3चा चौथा घात आणि त्याचा पण वजा दुसरा घात आहे, मग इथं लिहायचा 3चा 4 गुणिले वजा दुसरा घात. आता 3चा 4 दुने 8 म्हणजे इथं वजा आठवा घात, 3चा वजा आठवा घात आहे. तुम्ही याला 1 छेद 3चा आठवा घात अशा स्वरूपात सुद्धा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहू शकता, पण आपण इथं 3चा वजा आठवा घात ठेवूयात. पुढचा प्रश्न बघा, इथे 1/7चा बघा, 1/7च्या वजा तिसऱ्या घाताचा चौथा घात म्हणजे वजा 3 गुणिले 4 करा, म्हणजे 1/7चा 4 त्रिक 12, वजा आहे म्हणून वजा 12वा घात झालं. एकदम सोपं, फक्त गुणाकार करायचा. इथे काय येईल बाबा, 2/5चा वजा दुसरा घात आणि त्याचा वजा तिसरा घात म्हणजे वजा 2 गुणिले वजा 3. तर या ठिकाणी बघा 2/5चा बेत्रिक सहावा घात. ओके, त्याच्यानंतर 6च्या पाचव्या घाताचा चौथा घात, मग इथं लिहायचं 6चा पाचवा घात आणि चौथा घात यांचा गुणाकार, 6चा 5 चोक 20वा घात. तर अशा प्रकारे आपल्याला ही गणितं सोडवता येतील. ठीक आहे, तर ही लिहून घ्या. यानंतर आपण पुढची गणितं बघूयात. पटापट मी बाजूला होते मध्ये मध्ये, म्हणजे तुम्हाला लिहायला मिळावा. ओके, आता पुढे बघूयात. पुढचे एक्झाम्पल्स याच्यामध्ये आहेत, बरीचशी गणितं आहेत आपल्याकडे अजून. बघा या गणितांमध्ये बघा इथे सेमच उत्तर आहे. 6/7चा कितवा घात करणार तुम्ही, 5 आणि 2 आहे म्हणजे 5 गुणिले दुसरा घात, फक्त गुणाकार करत सुटायचंय. 6/7चा 5 दुने 10वा घात झालं. इथं पण 2/3चा 2/3चा काय बाबा वजा 4 आणि 5 आहे, वजा 4 गुणिले 5 करा. मग 2/3चा 4 पंचे 20, वजा आहे म्हणून वजा 20वा घात झालं. आता इथे बघा 5/8चा तिसरा घात आणि त्याचा पण वर्ग, मग इथं लिहायचं 5/8चा तिसरा घात आणि गुणिले वजा 2 दुसरा घात, बरं का. वजाचं चिन्ह लक्षात घ्या, 3 आणि वजा 2 आहे म्हणून 3 गुणिले वजा 2. तर आता या ठिकाणी 5/8चा आपल्याकडे कितवा घात होणार आहे, 3 दुने 6, वजा आहे म्हणून वजा 6. आता बघा 3/4च्या सहाव्या घाताचा पहिला घात, मग इथं सहावा घात गुणिले पहिला घात म्हणजे 1 करा, म्हणजे 3/4चा आपल्याकडे आला सहावा घात. छोटे छोटे नियम आहेत पण खूप महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर इथं बघा 2/5चा घन आणि त्याचा दुसरा घात म्हणजे वजा 3 गुणिले 2, वजा तिसरा घात आहे, 3 दुने 6, 2/5चा 3 दुने 6, वजा वजा आहे म्हणून वजा सहावा घात झालं. तर असं आपल्याला हे सगळं कॅल्क्युलेट करता येईल. अशा प्रकारे ही गणितं आपल्याला सोडवता येऊ शकतात. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी सगळी गणितं व्यवस्थित लिहून घ्या. चला आता पुढच्या आपण एक्झाम्पलकडे जाऊ, पुढच्या गणितांकडे आपण जाऊयात. पुढचे काही पुढचे प्रश्न आहेत त्यांच्याकडे आपण वळू. पुढचे प्रश्न खूप सोपे आहेत बघा. इथं या सगळ्या संख्या धन घातांकातल्या बघा 2/7चा वजा दुसरा घात. आपण म्हटलं होतं ए छेद बी चा जर वजा एम वा घात असेल तर आपण काय करतो, बी छेद ए चा एम वा घात करतो. म्हणजे इथं पायावर म्हणजे इथं छेद वर जातो, अंश खाली येतो, तेवढंच करायचं, बाकी काय नाही. 2/7चा वजा दुसरा घात असेल ना तर इथे होणार 7/2चा वर्ग झाला बाबा, एवढंच आहे, काय फरक नाही. 11/3चा वजा पाचवा घात आहे ना तर 3/11चा पाचवा घात करा, उलटा करा, 3/11चा पाचवा घात, इथं वाटलं तर समोर लिहितो 3/11चा पाचवा घात. आता 1/6चा वजा तिसरा घात, इथं लिहायचा 6/1चा तिसरा घात, घातांक धन मध्ये आपण घेतलं. वायचा वजा चौथा घात, बघा ए चा वजा एम वा घात असेल तर 1 छेद ए चा एम वा घात आपण असं लिहितो, तसंच इथं लिहायचं बरोबर 1 छेद वाय चा चौथा घात असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. तर हे प्रश्न सुद्धा खूप सोपे आहेत, आले पाहिजेत आपल्याला. ठीक आहे, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण हा दुसरा प्रश्न सुद्धा बघितलेला आहे. तर आता यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा सराव संच 30 आहे, तो आपण आपल्या पुढच्या उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात. तर पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल मित्रांनो, आणि अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.